shirdi मध्ये saibaba च्या दर्शनासाठी देश विदेशामधून लाखो भाविक दररोज येत असतात आणि आपल्या इच्छेनुसार कुवतीनुसार देणगी सुद्धा देत असतात. आज एका साई भक्त परिवाराने saibaba च्या चरणी तब्बल त्रेचाळीस लाख रुपयांचा सुवर्ण मुकुट अर्पण केलाय. saibaba च्या चरणी सहाशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा हा सुवर्ण मुकुट अर्पण करण्यात आलाय, ज्याची किंमत त्रेचाळीस लाख रुपये असल्याची भाविकांनी सांगितलेली माहिती आहे. मात्र एवढे मोठे सुवर्णदान चरणी देणाऱ्या भाविकाने आपलं नाव आणि गाव जाहीर न करण्याचं सुद्धा आवाहन केलंय.
दर्शनासाठी देश विदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या झोळीमध्ये दान देतो. आज एका साई भक्ताने सहाशे बावन्न ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे बेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. आज सकाळी shirdi माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.